मुख्यमंत्र्यांच्या भेटीतून अकोलेच्या विकासाला चालना. अकोले तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपचे जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाकचौरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेऊन रस्ते, पाणी योजना, आरोग्य व शिक्षण क्षेत्रातील प्रकल्पांसाठी विशेष प्रस्ताव सादर केला. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे अकोले तालुक्यात लवकरच मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर होण्याची शक्यता आहे. ही भेट म्हणजे विकासासाठीची दृढ राजकीय इच्छाशक्ती आणि जनतेप्रती असलेली बांधिलकी दर्शवणारा महत्त्वाचा टप्पा ठरली आहे.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.